Panvel विधानसभा मतदारसंघामध्ये जे पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा मतदार या ठिकाणी नोंदवलेले आहेत, ज्याच्यामध्ये पंचवीस हजार आठशे पंचावन्न मतदार हे एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदार क्षेत्रामध्येच दुबार नावं असलेले आहेत. सत्तावीस हजार दोनशे पंच्याहत्तर मतदार हे पनवेल आणि उरण या दोनही मतदारसंघात नावं असलेले आहेत. सोळा हजार पंच्याण्णव मतदार हे पनवेल आणि ऐरोली या दोनही मतदारसंघामध्ये नावं असलेले आहेत. पंधरा हजार तीनशे सत्त्याण्णव मतदार हे पनवेल आणि बेलापूर ह्या दोन मतदारसंघात नावं असलेले आहेत आणि पाचशे अठ्ठावन्न मतदार जे आहेत ज्यांचा कोणताही अतापता लागत नाही, कुठेतरी ट्रिपल नाईन ट्रिपल झिरो अशा पद्धतीनं हे नोंदलेले आहेत. आश्चर्याचं बाब म्हणजे याच्यातल्या अनेकांची नावं कन्नड किंवा तेलुगू भाषेमध्ये मतदार यादीत समाविष्ट आहे, महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये अशी परिस्थिती आहे. आणि दोन हजार चोवीस ला मुंबई उच्च न्यायालयात गेलो. सात दहा चोवीस ला या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं त्याच्यावर सुनावणी घेतली आणि अकरा दहा चोवीस ला मुंबई उच्च न्यायालयानं निकाल दिला की एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रातून ही पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा नावं वगळण्यात यावीत आणि त्याचा अहवाल हायकोर्टाला सादर करावा. पण दुर्दैवानं ती कारवाई निवडणुकीपूर्वी झाली नाही. मी प्रशासन याच्यामध्ये कमी पडलेलं आहे किंवा प्रशासनानं सत्ताधाऱ्यांच्या संगनमतानं केलेलं आहे असं दिसतं. जे अधिकारी या साऱ्याला जबाबदार आहे, मिसमॅनेजमेंटला, निवडणुकामधल्या ह्या गैरप्रकारांना जे आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून मी प्रयत्न करणार.